जालन्यात काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचारसभेसाठी मोठे नेते येणार, महाविकास आघाडीचे उमेदवार डाॅ. कल्याण काळे यांची माहिती. जालना लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने फॉर्म मागे घेण्याच्या तारखेनंतर खऱ्या अर्थाने प्रचारास सुरुवात होणार आहे आणि जालना लोकसभेत काँग्रेस उमेदवाराच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीचे मोठे नेते येणार असून त्यांना प्रचारसभेला येण्यासाठी विनंती केली असल्याची माहिती डाॅ. कल्याण काळे यांनी आज रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता दिली आहे. जालना लोकसभेच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीमधील सर्वच घटक पक्षाच्या नेत्यांना जालना आणि छत्रपती संभाजीनगर येथील प्रचारात येण्याची विनंती करण्यात आली आहे. शिवाय यापूर्वी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन प्रचाराचं नियोजन करण्यात आलंय. विविध घटक पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते यांना सोबत घेऊन प्रचार करणार असल्याचंही डाॅ. कल्याण काळे यांनी म्हटलंय.
काल फॉर्म भरायची शेवटची तारीख संपली, परवा छाननी संपली. स्क्रुटनी झाल्यानंतर आम्ही काही ठिकाणी निवे नियोजन केलं होतं जाऊन भेटीगाठी देण्याचं, आणि आता उद्या फॉर्म परत घेण्याची तारीख आहे एकोणतीसला, आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने दुसऱ्या दिवशीपासून प्रचार यंत्रणा आणि प्रचार सुरू होईल. आता आम्ही आमच्या पद्धतीने त्या त्या तालुक्यात, त्या त्या विधानसभा क्षेत्रात आपल्या गाड्या, आपले कार्यकर्ते, महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे सगळे नेते यांना इथून पुढच्या काळात जोमाने कामाला लागावं अशा पद्धतीची पूर्वी एक दौरा झालेला आहे कार्यकर्त्यांच्या बैठकीचा, आणि इथून पुढे त्यांचं काम आता जोमाने सुरू होईल.
अं, पुढच्या काळात काही मोठे नेता वगैरे येणार आहे का प्रचार?
हो हो नक्कीच येणार. महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाचे जे सगळ्या पक्षाचे नेते आहेत त्यांना आपण विनंती केलेली आहे की आपण या आमच्या प्रचार सभेला या, मग ते जालन्यातही येतील आणि संभाजीनगर औरंगाबादमध्ये पण येतील, अशा पद्धतीची भूमिका आमची आहे.